राज्यात गेल्या दोन दिवसांपासून एकच विषय चर्चेला जातोय, तो म्हणजे शरद पवारांनी Kagalमध्ये टाकलेला डाव. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवारांचे जवळचे सहकारी hasan mushrif हे अजित पवार गटाला गेले. आता त्यांना चितपट करण्यासाठी वस्ताद शरद पवारांनी त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी samarjit singh ghatge यांना गळाला लावून मुश्रीफांना आसमान दाखवण्याची पूर्ण तयारी केली आहे. येत्या तीन सप्टेंबर रोजी samarjit singh ghatge हे शरद पवारांची तुतारी फुंकणार आहे. पण यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे samarjit singh ghatge खरंच hasan मुश्रीफांचा पराभव करू शकतात का? तर या संबंधीची चर्चा आजच्या व्हिडिओत आपण करूयात. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आता तसं बघायला गेलं तर hasan mushrif हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून म्हणजेच अगदी एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीपासून ते आतापर्यंत Kagal मतदारसंघातून निवडून येत आहेत. मात्र त्यांच्या विजयी मतांची आकडेवारी पाहिली तर काही बाबी आपल्याला स्पष्ट होतील. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ हे दोन हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी निवडून आले होते. पुढं दोन हजार चारच्या निवडणुकीत त्यांचं मताधिक्य आणखी घटलं, ते फक्त एक हजार एकशे पंचवीस मतांनी निवडून आले. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाली आणि त्यांच्या विरोधात मतं विभागली गेली, ते शेहेचाळीस हजार मतांनी विजयी झाले. पण दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक पुन्हा दुरंगी झाली आणि त्यांचं मताधिक्य पुन्हा घटलं, ते फक्त पाच हजार नऊशे चौतीस मतांनी जिंकू शकले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत Kagalची लढत पुन्हा एकदा तिरंगी झाली. आता त्यावेळची जर राजकीय स्थिती पाहायला गेलं तर samarjit singh ghatge हे भाजपात होते. ते भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेला सुटला आणि शिवसेनेच्या तिकिटावर इथून संजय घाटगे हे hasan मुश्रीफांच्या विरोधात मैदानात उतरले. तर samarjit singh घाटगेंनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. त्यांनी अपक्ष म्हणून अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे तीन मतं मिळवली, तर शिवसेनेच्या संजय घाटगेंना पंचावन्न हजार मतं पडली. या दोघांमध्ये विभाजित झालेल्या मतांचा फायदा hasan मुश्रीफांना झाला. ते अठ्ठावीस हजार मतांनी पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आले. आता वर्तमानात पाहिलं तर संजय घाटगेंनी मुश्रीफांना पाठिंबा दिला आहे. मात्र संजय घाटगेंच्या या निर्णयामुळं त्यांना मानणारा वर्ग हा नाराज झालाय आणि आगामी विधानसभा निवडणुकीत हा वर्ग मुश्रीफांच्या पाठीमागं उभा राहील यात शंका व्यक्त केली जात आहे. शिवाय या मतदारसंघात मुस्लिम आणि दलित मतं देखील मोठ्या प्रमाणात आहे, जी की संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे महायुतीच्या विरोधात गेली आहे. तसंच Kagalची जनता पहिल्यापासूनच पुरोगामी विचारांची राहिलेली आहे. त्यामुळं भाजप सारख्या उजव्या विचारसरणीच्या पक्षासोबत गेलेल्या मुश्रीफांना Kagalची जनता कितपत मतदान करते हा देखील एक चर्चेचा विषय आहे.
तर दुसरीकडं samarjit singh ghatge हे राजर्षी शाहू महाराजांचा जन्म झालेल्या घराण्यातील व्यक्ती म्हणून ओळखले जातात. त्यामुळं Kagalची जनता त्यांच्याशी भावनिकदृष्ट्या जोडल्या जाईल. त्या व्यतिरिक्त samarjit singh ghatgeंची वैयक्तिक ताकद देखील या मतदारसंघात आहे. सहकाराच्या दृष्टीनं देखील त्यांचं जाळं तालुकाभर पसरलेलं आहे. शिवाय संजय घाटगेंच्या माघारीनंतर यंदाची निवडणूक ही दुरंगी असणार आहे. त्यामुळं गेल्या निवडणुकीसारखा मतविभागणीचा फटका samarjit singh ghatgeंना बसणार नाही. आता एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार केला तर गेल्या पंचवीस वर्षांपासून Kagal विधानसभा मतदारसंघावर निवडून येत असलेल्या Hasan Mushrifांचा पराभव आता जवळ आला आहे असं म्हणता येऊ शकतं. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.